मित्रांनो, स्टार प्रवाहावरील lagna nattarch Hohilach Prem मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका आहे. या मालिकेत येणारे ट्विस्ट अँड टर्न्स प्रेक्षकांना नेहमीच आवडत असतात. यामध्येच आता lagna nattarch Hohilach Prem मालिकेतील अभिनेत्रीवर प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणात भडकले असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात कोणती ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, lagna nattarch Hohilach Prem मालिकेत आपल्यांना पार्थ, काव्या तसेच नंदिनी आणि जीवा यांच्यामध्ये दुरावा मिटून प्रेम उजळताना दिसतोय. पण यामध्येच रम्या ही काही ना काही कारस्थान करून त्यांच्यामध्ये दुरावा आणण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे आता प्रेक्षक हे मोठ्या प्रमाणात रम्यावरती भडकलेले आहेत. या रम्याला मालिकेतून ताबडतोब काढून टाका, तिची मालिकेत काहीच गरज नाहीये. चांगलं त्यांचं संसारिक जीवन दाखवा, ते आम्हाला जरा पाहायला आवडेल. असलं कारस्थान दाखवल्यावर आम्ही बिलकुल मालिका पाहणार नाही. या रम्याचे कारस्थान आम्हाला बिलकुल पटत नाही, कशाला हिला मालिकेत ठेवलेलं आहे, यांसारख्या कमेंट्स करत सध्या प्रेक्षक रम्या या पात्रावरती भडकलेले आहेत. रम्या हे पात्र अभिनेत्री कश्मीरा कुलकर्णी हिने साकारलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही lagna nattarch Hohilch Prem मालिका पाहता का? तसेच रम्या या पात्राबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.